नमस्कार, आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आम्ही बसलेलो एका पिपरणीच्या झाडाखाली. हे पिपरणीचं झाड आहे. इकडं म्हशी बघा बस कशा बसल्यात निवांत सावलीला मस्त आहे की. मी चाललंय मोबाईल बघायचं. कसे बसलेत सावलीला. ऊन तर लय भयानक आहे. झोपली बघा, हे पोत टाकले निवांत. ते आता पिपरण आहे. कुणाच काय चाललंय? राण्याचं काय म्हटलं का नाही? होय, कुणाच चाललंय या? चाललंय कुणाच तर?
ही ज- मराठी भाषेत चालते.
मराठी भाषेत चाललंय.
ते एक जण म्हणला मराठीला गोळी मारा, तेव्हा ती शिवसैनिक गेली ती या.
हम्म हम्म.
ते त्याला विचारते ती.
नाही दिसत नाही ना मोबाईल मध्ये ते सावलीमुळं. ही काय राजकारण लय अवघड आहे, राजकारण गचकरण आहे. हे बघा निवांत पिल्याकडे ये.
ते जा विचारायला गेलीत ना.
हा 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 काय तर बघा व्हिडिओ.
ठोक लीजिए, पांच हजार लौटे दिख जाना चाहिए।